सकाळी सकाळी मानवला लवकरच जाग येते. तो पाहतो तर प्रीती त्याला घट्ट मिठी मारून झोपलेली होती. मानव खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. प्रीती तू जेव्हापासून माझ्या आयुष्यात आलीस ना तेव्हापासून माझे आयुष्यच बदलून गेले आहे बघ. तो प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवतो. आज त्याला तिचे खूप लाड करावेसे वाटत होते. पण ती शांत झोपली होती. त्याने हलकेच तिच्या कपाळावर किस केले आणि तिने झोपमध्ये पण त्याला घट्ट मिठी मारली. त्याने पण त्याची मिठी घट्ट केली आणि तो पण तसाच पडून होता. काही वेळाने तिला जाग येते आणि ती डोळे किलकिले करून पाहते तर समोर तिला मानवचा चेहरा दिसतो. मानव तिच्याकडेच पाहत गुड मॉर्निंग बायको म्हणतो. ती पण मानवकडे पाहत गुड मॉर्निंग अहो म्हणते. मानव तिला त्याच्या अंगावरून घेतो आणि प्रीती चांगलीच लाजते. त्याच्या छातीत चेहरा लपवत तो तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. प्रीती खूप प्रेम करतो गं तुझ्यावर. तुझ्यावर फक्त प्रेम करायचे आहे. तुला सगळं काही द्यायचे आहे. तुला प्रेमाने जपायचे आहे. सगळी सुखं तुझ्या पदरात टाकायची आहेत. दुःखाला तुझ्या जवळपास पण येऊ द्यायचे नाहीये. मानव बोलत असतो आणि प्रीती त्याच्या चेस्टवर तिचा चेहरा घासत होती. खूप भारी फिलिंग होती तिच्यासाठी. लग्न झाल्यापासून तिला मानवकडून प्रेमच मिळाले होते आणि अजून पण मिळत होते आणि पुढे पण मिळत राहणार होते. लग्नानंतर मानवने पण फक्त तिचाच विचार केला होता. त्याने कधीच तिला दुखावले नव्हते. प्रीतीने हळूच तिचा चेहरा वर केला आणि त्याच्या गालावर किस केले. आज सकाळी सकाळी तिने गालावर किस केले म्हणून खूप हॅपी होता तो. तिची मस्करी करत, राणी ओठांवर पण मिळाले असते तर मॉर्निंग अजूनच स्वीट झाली असती. त्याचे बोलणे ऐकून तिने त्याच्या टी-शर्टमध्ये चेहरा लपवला. बराच वेळ ते दोघं असेच एकमेकांच्या मिठीत असतात. बायको तुला असे मिठीत घेऊन मी पूर्ण दिवस पण राहू शकतो. पण आपण इथे ज्या कारणासाठी आलो आहे ना ते करायला पाहिजे ना. तो हसत बोलत असतो आणि प्रीती लाजून लाल होते. बरं जा जाऊन फ्रेश हो मग तुला बाहेर फिरायला घेऊन जातो. प्रीती उठून बाथरूममध्ये गेली. खूप हॅपी होती ती मानव तिला बाहेर फिरायला घेऊन जाणार होता म्हणून. ती फ्रेश होऊन बाहेर आली. ती येताच मानव फ्रेश व्हायला आत गेला. तोच प्रीतीने तिचे आवरले. तिने आज सुंदर असा अनारकली ड्रेस घातला होता. त्यात ती कमालीची सुंदर दिसत होती. मानवचे पण झाले आणि तो बाहेर आला. प्रीती अजून पण तिचं आवरत होती. मानव पण त्याचं आवरायला लागला. तो पण तिच्या मागे उभा राहून आरशात पाहत त्याचं आवरत होता आणि प्रीती तिचं आवरत होती. दोघं आरशातून एकमेकांकडे पाहत गालातल्या गालात हसत होते. दोघांचे आवरून झाले आणि मानव प्रीतीकडे पाहत चल निघायचे? तिने पण हो म्हणून मान हलवली. पण मानव तिला कुठे घेऊन जातोय हे तिला माहिती नव्हते. मानवने तिचा हात पकडला आणि ते दोघं बाहेर आले. तिच्यासाठी आज कारचा दरवाजा त्याने ओपन केला. ती पण स्माईल करत आतमध्ये बसली. ती बसताच मानव पण ड्रायव्हिंग सीटला येऊन बसला.
तो तिला घेऊन कुठे जातोय त्याने अजून पण तिला सांगितले नव्हते. त्याने गाडी स्टार्ट केली आणि ते जायला निघाले. महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण असल्यामुळे खूप छान वाटत होते आणि सकाळी सकाळी निघाल्यामुळे हवेतील गारवा अंगाला स्पर्शून जात होता. प्रीती तर भान हरपून बाहेर पाहत होती, कारण बाहेर सगळं काही खूप सुंदर होते. न राहून ती त्याला विचारते, अहो कुठे जातोय आपण? मानव हसत, कळेलच तुला. तो प्रीतीला सांगत नाही कुठे जातोय म्हणून. एक ते दीड तासाने त्यांची गाडी एका ठिकाणी थांबते. तो तिच्याकडे पाहत, चल पोहोचलो आपण. आणि ते दोघं खाली उतरतात. मानव तिला घेऊन आला होता ते ठिकाण लिंगमळा वॉटरफॉल होते. खूप सुंदर तिथे दिसत होते. बऱ्यापैकी गर्दी पण दिसत होती. त्यांनी गाडी थोड्या अंतरावर पार्क केली असल्यामुळे त्यांना चालत जावं लागणार होते. मानवने तिचा हात पकडला आणि ते चालायला लागले. आजूबाजूला हिरवीगार झाडी दिसत होती. खूपच सुंदर होते तिथे सगळं काही. प्रीती तर ते नेचर पाहत चालत होती. ते दोघं चालत चालत वॉटरफॉल जवळ आले. तिथे खूप गर्दी होती. बरीच लोक दिसत होती. सगळे एन्जॉय करत होते आपापल्या फॅमिलीसोबत. पाण्यात भिजून आनंद लुटत होते. काही फॅमिली होत्या तर काही स्कूलमधील मुलांची ट्रिप आलेली होती. काही कपल पण दिसत होते. प्रीती फक्त त्यांच्याकडे पाहत होती. ती आजूबाजूला पाहत होती तर मानव तिला पाहत होता. मानव तिच्याकडे पाहत, चल तिथे जाऊन बसू. आणि ते दोघं एका ठिकाणी जाऊन बसतात. प्रीती अजून पण आजूबाजूला पाणी खेळणाऱ्या लोकांकडे पाहत होती. दहा मिनिट ते शांत होते. आता मानवला पण तिच्यासोबत एन्जॉय करायचे होते म्हणून तोच तिला विचारतो, चल आपण पण जायचं का तिकडे? आणि ती हो म्हणून मान हलवते. तो उठून उभा राहतो आणि तिच्यासमोर हात करतो. ती पण त्याच्या हातात हात देऊन उभी राहते. तो तिचा हात पकडून हळूहळू पाण्यात उतरत होता आणि प्रीती पण घाबरून पाण्यात उतरत होती. घाबरली होती पण मानव होताच सोबतीला आणि त्याने तिचा हात घट्ट पकडून ठेवल्यामुळे तिची भीती बऱ्यापैकी कमी झाली. आजूबाजूला सगळे त्यांच्याच धुंदीत पाणी खेळत होते. आपल्या शेजारी कोण काय करताय काहीही घेणं देणं नव्हतं. आता हे दोघं पण पाण्यात येतात आणि मानव तिला जवळ ओढतो. असेच सगळ्यांच्या समोर जवळ ओढल्यामुळे ती लाजली पण तिला आवडले ते. तिने हळूच पाणी त्याच्या चेहऱ्यावर उडवले आणि आता मानवला पण मस्ती चढली. त्याने पण पाणी तिच्या अंगावर उडवायला सुरुवात केली. दोघं एकमेकांच्या अंगावर पाणी उडवत खूप एन्जॉय करत होते. तोच मानवने तिला मागून मिठी मारली आणि ती शहारलीच. त्याने हळूच त्याचे ओठ तिच्या मानेवर फिरवले आणि ती चांगलीच शहारली. प्रीतीने पटकन वळून त्याला मिठी मारली. मानवने तिला मिठीतून बाजूला केले आणि तिचा चेहरा ओंजळीत घेतला. ती तर लाजून खाली पाहत होती. मानवने आजूबाजूला पाहिले तर त्यांच्या आजूबाजूला आता जास्त कोणी नव्हतं आणि होते ते पण कपल होते. त्याच संधीचा फायदा घेत मानवने तिच्या लाल चुटूक ओठांवर त्याचे ओठ टेकवले आणि तिला किस करू लागला. प्रीती पण त्याला साथ देऊ लागली.
ती पण मानवमध्ये एवढी गुंतली की आपण बाहेर आहोत याचे सुद्धा भान तिला राहिले नाही. त्यांचे श्वास जड झाले तसे ते बाजूला झाले आणि प्रीतीच्या लक्षात आले की त्यांनी असे बाहेर सगळ्यांच्या समोर किस केले आणि ती चांगलीच लाजली. लाजून त्याला मिठी मारली आणि त्याच्या शर्टमध्ये तिचा चेहरा लपवला. तो पण तिला मिठीत घेऊन तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होता. तिला हळूच मिठीतून बाजूला केले आणि त्याने तिला दोन्ही हातात उचलून घेतले आणि पाण्यामध्ये गोल गोल फिरवले. प्रीतीला पण खूप छान वाटत असल्यामुळे ती न लाजता आता एन्जॉय करत होती. ती एन्जॉय करतेय हे बघून मानव पण खूप हॅपी असतो. दोघं बराच वेळ पाण्यात असतात. पूर्ण भिजल्यामुळे प्रीतीचा पूर्ण ड्रेस अंगाला चिटकला होता आणि त्यामुळे तिचे सौंदर्य अजूनच खुलून दिसत होते. त्याचा पण शर्ट अंगाला चिटकल्यामुळे त्याची बॉडी दिसत होती. प्रीती पण काही वेळासाठी त्याच्या बॉडीकडे भान हरपून पाहत होती. आणि नकळत तिचा हात त्याच्या चेस्टवरून फिरवत होती. तिच्या वागण्याचे मानवला खूप हसू येत होते. प्रीती, तो तिला आवाज देतो आणि ती भानावर येते. तिचा हात बघून ती मागे घेणार तोच मानव तिचा हात पकडतो आणि तिला जवळ ओढत तिच्या कानाजवळ ओठ नेत, मी तुझाच आहे, हवं तेवढं बघू शकतेस. आणि त्याचे बोलणे ऐकून ती चांगलीच लाजते. लाजून पुन्हा त्याला घट्ट मिठी मारते. तो तिच्या पाठीवरून हात फिरवत, ते तुला असंच पाण्यात उभं राहायचं आहे का? ती नाही म्हणून मान हलवते. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन येतो. आत पाण्यात होते तर त्यांना थंडी जाणवत नव्हती, पण बाहेर येताच थंडगार वारा लागत असल्यामुळे त्यांना थंडी वाजत होती. मानवने विचार केला, आधी गरमागरम चहा पिऊ म्हणजे थंडी वाजायची कमी होईल. तो तिला घेऊन चहाच्या टपरीजवळ आला आणि दोघांसाठी दोन कप घेतले. एक कप तिला दिला आणि एक कप त्याने घेतला. दोघं मिळून चहाचा आस्वाद घेत होते. भिजल्यामुळे चहा त्यांना गरजेचा होता. चहा पिल्यानंतर ते दोघं त्यांच्या कारजवळ आले. कारजवळ येताच मानवने कारमधून एक टॉवेल काढला आणि प्रीतीला दिला. तिचे केस लांब असल्यामुळे पूर्ण ओले झाले होते. ओल्या केसांमुळे तिला सर्दी नको व्हायला म्हणून त्याला तिची काळजी वाटत होती. प्रीती, आत बस आणि केस पुसून घे. ती पण हो म्हणून मान हलवते आणि आत बसते. हळूहळू तिचे केस ती पुसत होती. तोच मानव पण ड्रायव्हिंग सीटला येऊन बसतो. तिच्याकडे नजर टाकतो तर ती तिचे केस पुसत होती. आता हॉटेलला जायचा तो विचार करतो, कारण कपडे अजून पण ओले होते दोघांचे. आणि मानव गाडी स्टार्ट करतो आणि ते हॉटेलला जायला निघतात. काही तासाने ते हॉटेलला पोहोचतात. आत येताच प्रीती फ्रेश व्हायला आत निघून जाते. ती बाहेर आल्यानंतर मानव आत जातो. आता तिला खूप फ्रेश वाटत होतं. तिचं आवरून ती बेडवर आडवी झाली. तोच मानव पण त्याचं आवरून बाहेर आला आणि तिच्या शेजारी बेडवर आडवा झाला. त्याने तिच्याकडे पाहिलं तर तिला जणू थंडी वाजत होती असे त्याला वाटले. प्रीती, थंडी वाजतेय? ती पण हो म्हणून मान हलवते. इकडे ये. तो दोन्ही हात तिच्या समोर करतो आणि प्रीती त्याच्या मिठीत जाते. त्याच्या मिठीत आल्यानंतर तिला जणू उबच मिळत होती. मानव पण तिच्या पाठीला रब करत होता.
पायाने ब्लँकेट ओढून घेतो आणि त्या दोघांच्या अंगावर टाकतो. एसी पण बंदच करतो. प्रीती गरम गरम जेवण करू का ऑर्डर? तुला बरं वाटेल. अहो मला भूक नाहीये. बरं ठीक आहे. पाण्यात असताना तिला एवढी थंडी जाणवली नव्हती पण आता मात्र तिला चांगलीच थंडी वाजत होती आणि त्यामुळे ती मानवला अगदी चिटकून झोपली होती. तिला थंडी नको वाजायला म्हणून मानवने पण तिला घट्ट मिठी मारली होती. आता तो तिला त्याच्या मिठीतून बाजूला करतो आणि ती बोलायच्या आधी तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि तिला भान हरपून किस करू लागतो. ती पण त्याला साथ देत होती कारण आता दोघांना एकमेकांची गरज होती. बराच वेळ तो तिला किस करत होता आणि ती पण त्याला साथ देत होती. आता मानवचे हात तिच्या पाठीवरून फिरत होते आणि हळूच तो तिच्या ड्रेसची चेन ओपन करतो आणि त्याच्या त्या कृतीमुळे प्रीती भानावर येते पण तो मात्र तिला सोडत नाही. तो तिच्या ड्रेसच्या आत हात घालतो आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. त्याच्या स्पर्शाने तिचे हात पण त्याच्या पाठीवरून फिरत असतात. मानव किस करत हळूहळू तिचा टॉप तिच्या शरीरापासून वेगळा करतो आणि त्यानंतर त्याचा शर्ट पण त्याच्या शरीरापासून बाजूला करतो. आज दोघांना एकमेकांच्या शरीराचा स्पर्श होत होता आणि त्या स्पर्शामुळे त्यांना खूप भारी वाटत होते. तो स्पर्श, तो सहवास त्यांना हवा हवासा वाटत होता. मानव खरंतर तिला थंडी वाजत असल्यामुळे त्याच्या शरीराची ऊब देण्याचा प्रयत्न करत होता म्हणजे जेणेकरून तिला थंडी वाजणे कमी होईल आणि प्रीतीला पण ते आवडत असल्यामुळे ती पण त्याला अडवत नाही. मानवला आताच वाटत होते त्याचा प्रेमाचा वर्षाव तिच्यावर करावा पण तो तसं काही करत नाही कारण आता तिला शरीराच्या ऊब देणे जास्त गरजेचे होते नाहीतर ती आजारी पडली असती म्हणून तो त्याच्या शरीराची ऊब तिला देत होता. आणि प्रीती पण त्याच्या तो प्रेमाचा स्पर्श अनुभवत होती. आता त्यांचे श्वास जवळ होतात तसे ते बाजूला होतात. बाजूला होताच मानव तिला पुन्हा मिठीत घेतो आणि घट्ट मिठी मारून घेतो. प्रीती थंडी वाजायची कमी झाली ना? ती पण लाजून हो म्हणते आणि त्याच्या चेस्टमध्ये चेहरा लपवते. मानव तिच्या केसांवर किस करत वेडाबाई माझी म्हणतो. बरं झोप, जास्त विचार करू नकोस. आता पण तो तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतो. आजपर्यंत त्यांचे मन तर जुळले होते पण आज ते तनाने पण जवळ आले होते. अजून ते नवरा बायकोमध्ये जे होते ते अजून त्यांच्यात झाले नव्हते पण आज ते खऱ्या अर्थाने शरीराने जवळ आले होते. एकमेकांच्या एवढ्या जवळ असल्यामुळे त्यांचे जोरात पडणारे हृदयाचे ठोके, त्याचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. दोघं पण एकमेकांचा विचार करत एकमेकांच्या मिठीत निवांत झोपून जातात. कसलेच टेन्शन नव्हते त्यांचे, होते ते फक्त प्रेम. सकाळी सकाळी प्रीतीला लवकरच जाग आली आणि तिने डोळे उघडताच मानवचा हँडसम चेहरा तिला समोर दिसला आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. काल रात्रीचा त्याचा स्पर्श आठवून लाजलीच ती पण तो झोपला होता म्हणून त्याच्याकडे मन भरून ती पाहत होती. तिच्या लक्षात येते त्या दोघांच्या अंगात इनर सोडले तर कपडेच नव्हते आणि ते पाहताच ती अजूनच लाजते. चेहरा अगदी लाजून गुलाबाच्या फुलासारखा होतो. मानव खूप गाढ झोपल्यामुळे त्याला माहितीच नव्हते त्याची बायको एवढ्या प्रेमाने त्याच्याकडे पाहते म्हणून. ती हळूच तिच्या अंगावरचा त्याचा हात बाजूला करते आणि शेजारी पडलेला कुर्ता ती अंगात घालते.
आणि पुन्हा त्याच्या जवळ जाऊन झोपते. झोप तर तिला लागत नव्हती पण तिच्या नवऱ्याला ती खूप प्रेमाने पाहत असते आणि प्रेमाने त्याच्या गालावरून हात फिरवत असते. मध्येच त्याच्या गालावर, कपाळावर किस काय करत असते. आज तिच्या वागण्याचे तिलाच हसू येत होते. तिच्या होणाऱ्या स्पर्शाने मानवला हळूहळू जाग येत होती आणि तो डोळे किलकिले करून पाहतो तर समोर त्याच्या क्यूट बायकोचा फेस त्याला दिसतो. तो खूपच निरागस होता. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो, तिला गुड मॉर्निंग म्हणतो. ती पण लाजत त्याला गुड मॉर्निंग अहो म्हणते. आता त्या दोघांची नजरानजर होते आणि प्रीती लाजून तिचे डोळे बंद करून घेते. प्रीती, तो तिला आवाज देतो तशी ती डोळे उघडून त्याच्या डोळ्यात पाहत असते. प्रीती काल आपण फक्त शरीराने जवळ होतो. अजून आपल्यात जे व्हायचे आहे ते झाले नाही. पण तुझ्या स्पर्शातच वेडा झालो बघ मी. पण आपण असे जवळ आल्यामुळे आपले नाते थोडे का होईना घट्ट झाले बघ. तो तिच्या गालावर हात फिरवत बोलत असतो आणि ती गालातल्या गालात हसत असते. मानव तिच्या कपाळावर ओठ टेकवत, थंडी वाजायची थांबली ना? तिने पण हो म्हणून मान हलवली. तिची मस्करी करत, बघ थांबली नसेल तर सांग मला. आणि तो तिला अजूनच जवळ ओढतो. ती लाजून, अहो. आता तो तिला त्याच्यावरून घेतो. त्याच्या अंगात पण काहीच नसल्यामुळे त्याची ती गोरीपान बॉडी बघून प्रीती पुन्हा तिचे भान हरपते आणि नकळत पुन्हा त्याच्या चेस्टवरून प्रेमाने हात फिरवत असते. तो पण तिच्या पाठीवरून हात फिरवत, मी तुझाच आहे गं, का घाबरतेस मला हात लावायला? तुला हवा तसा लाड तू माझा करू शकते. आणि त्याचे बोलणे ऐकून तर ती चांगलीच लाजते. आणि तिचा चेहरा त्याच्या चेस्टवर घासत असते. आता तिला वाटत होते उठून पळून जावे. पण ती पळू पण शकत नव्हती कारण मानवने तिला घट्ट पकडून ठेवले होते. ती पण त्याला नाराज करत नाही आणि तशीच त्याच्या मिठीत असते. तो तिच्या सिल्की केसांवरून हात फिरवत, प्रीती आज सोबत फ्रेश व्हायचे? आणि तो हे बोलताच तिच्या अंगात गोड शिरशिरी आली. तिने अजून पण त्याला रिप्लाय दिला नव्हता म्हणून तो तिला पुन्हा विचारतो आणि आता प्रीती पण लाजून त्याला हो म्हणते. पण खूपच लाजली होती ती. त्याला माहिती होते ती लाजली आहे. आता तो तिला घेऊन बेडवर पलटी घेतो. आता ती खाली आणि तो तिच्यावर असतो. ती लाजून डोळे बंद करून घेते. तो मात्र तिच्या त्या निरागस चेहऱ्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. तो अजून पण काहीच बोलत नाहीये म्हणून तीच डोळे उघडते तर तो तिच्याकडेच पाहत असतो. आता मात्र ती पण न लाजता त्याच्या डोळ्यात पाहत असते. जायचं का सोबत? आणि ती त्याला डोळ्यानेच हो म्हणून सांगते आणि त्याला खूपच आनंद होतो. तो उठून बाजूला होतो. ती उठणार तोच मानव तिला उचलून घेतो आणि बाथरूममध्ये घेऊन येतो. पायानेच बाथरूमचा दरवाजा ओपन करतो आणि तिला आत घेऊन खाली उतरवतो. प्रीती तर लाजून त्याच्याकडे पाठ करून उभी राहते. तिचे हृदय खूप जोराने पळत असते. मानव शॉवर चालू करतो आणि तिच्या अंगावर पाणी पडते आणि पाणी पडताच ती अजूनच शहारते. मानव तिच्या मागे येऊन उभा राहतो. आणि तिच्या हातावरून प्रेमाने त्याची बोटं फिरवत असतो. तिने तर कुर्ता घातला होता. मानव तर शर्टलेस होता. शॉर्ट्स पॅन्ट एवढीच त्याच्या अंगावर असते. त्याने तिच्या शोल्डरला पकडून त्याच्याकडे वळवले. त्याच्या उघड्या बॉडीवर पाणी पडल्यामुळे त्याची बॉडी खूपच भारी दिसत होती.
ती बॉडी बघून प्रीतीला जणू तिथे ओठ टेकवण्यासाठी आमंत्रितच करत होते. पण ती फक्त त्याच्या चेस्टवर हात फिरवत असते. आणि मानव थोडा पुढे होऊन तिच्या ड्रेसची चैन ओपन करतो. आणि त्याच्या हाताचा स्पर्श तिच्या पाठीला होताच ती त्याला घट्ट मिठी मारून घेते. मानव तिला हळूच मिठीतून बाजूला करतो आणि तिचा कुर्ता तिच्या शरीरापासून वेगळा करतो. आता तिच्या शरीरावर इनर्स कपडे असतात. तो तिला पुन्हा मिठीत घेतो आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत तिच्या ब्राचे हुक ओपन करतो. आता तर ती खूपच शहारली होती. त्याने ब्रा पण तिच्या शरीरापासून बाजूला केला आणि प्रीतीने लाजून त्याला घट्ट मिठी मारून घेतली. साहजिक होते तिचे लाजणे. आता ती खूपच लाजली होती. लाजून लालच झाली होती. त्याच्याकडे पाहायची पण तिच्यात हिंमत नव्हती एवढी ती लाजली होती. लाजली होती खरं पण त्याचे प्रेम, त्याचा सहवास, त्याचा स्पर्श हवा होता तिला. तिलाच काय त्याला पण हवा होता. दोघं पण आज एकमेकांच्या प्रेमासाठी आसुरलेले होते. आता मानवचे ओठ तिच्या मानेवरून फिरू लागले आणि त्याच्या स्पर्शात ती वेडीच झाली. खूप भारी फिलिंग होती ती दोघांसाठी. नकळत तिचे ओठ पण त्याच्या चेस्टवरून फिरत होते एवढा त्याचा स्पर्श तिला वेडावत होता. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेतो. ती लाजून अजून पण खालीच पाहत असते. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला दोन्ही हातात उचलून घेतो आणि बाथटबच्या तिथे घेऊन जातो आणि टबमध्ये तिला घेऊन बसतो. आता प्रीती त्याच्या मांडीवर बसलेली होती आणि मानव तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. आज पण भिजल्यामुळे तिचे केस तिच्या शरीराला चिटकले होते. त्याने तिचे केस हळूच बाजूला केले आणि तिच्या कॉलर बोनच्या तिथे ओठ फिरवायला सुरुवात केली आणि त्याच्या स्पर्शाने प्रीतीचे हात त्याच्या केसांवरून फिरू लागले. तिला आता असह्य होत होतं आणि तिच्या तोंडातून उसासे बाहेर पडायला लागले. मानव अजून पण त्याचे ओठ तिथेच फिरवत होता. आता हळूहळू तो त्याचे ओठ फिरवत खाली आला आणि तिच्या उरोजांवरून तो त्याचे ओठ फिरवू लागला. त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या उरोजांना होताच तिच्या बोटाची नखं मानवच्या पाठीत रुतली एवढं तिला असह्य झाले होते पण मनापासून आवडत होते. मानव पण तिच्यात पूर्णपणे गुंतला होता आणि शेवटी त्याने तिचे उरोज तोंडात घेतले आणि खूप प्रेम करू लागला. आज प्रीती पण त्याला थांबवत नव्हती. त्याला त्याचे प्रेम व्यक्त करू देत होती. त्याचे मन भरले तसा तो पुन्हा त्याचे ओठ फिरवत वर आला आणि तिचा चेहरा ओंजळीत घेतला. आता तर प्रीतीला खूप लाज वाटत होती. त्याच्याकडे पाहायची सुद्धा हिंमत तिला होत नव्हती. ती लाजून डोळे बंद करून घेते आणि मानव तिच्या लालचुटूक ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि तिला भानारवून किस करत असतो. प्रीती पण त्याला साथ देत असते. बाथरूममध्ये फक्त त्यांच्या किस करण्याचे आवाज येत होते तर कधी तिच्या तोंडातून पडणाऱ्या उसासे याचा आवाज येत होता. आज त्यांच्यात फक्त प्रेम होते. खूप प्रेमाने जपत तो तिच्यावर त्याचे प्रेम व्यक्त करत होता आणि आज प्रीती पण त्याला साथ देत होती. लाजली होती पण तिला पण आवडत असल्यामुळे त्याला साथ देत होती.
त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता तरी ते आज किस करत होते. किस करत कधी तो तिच्या अंगावर तर कधी ती त्याच्या अंगावर करत होते. बाथटबमधील पाणी पण त्यांच्या इकडे तिकडे होण्यामुळे खाली पडत होते. एवढे ते एकमेकांमध्ये गुंतले होते. आता खरंच त्यांना त्रास व्हायला लागला आणि ते दोघं बाजूला झाले आणि खूप जोराने ते श्वास घेत होते. मानव तिला जवळ घेत मिठी मारतो आणि ती पण त्याच्या मिठीत जाते. अजून पण त्याचे श्वास घेणे चालूच होते. बराच वेळ ते दोघं तसेच बसून एकमेकांच्या मिठीत असतात. काही वेळाने मानव तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. प्रीती, मी आधी फ्रेश होतो मग तू हो. ती पण हो म्हणून मान हलवते. मानव हसत आणि तिला thank you म्हणतो. ती गोंधळून thank you का? तो तिचा चेहरा उजळीत घेत, तुझ्यासोबत फ्रेश होण्यासाठी. आणि त्यांचे बोलणे ऐकून ती चांगलीच लाजते. तो हळूच तिला बाजूला करतो आणि पटापट त्याचे आवरतो आणि बाहेर निघून जातो. तो जाताच प्रीती तिचा आवरायला जाते. स्वतःला आरशासमोर बघून ती लाजते. त्याच्या प्रेमाच्या खुणा ठिकठिकाणी तिच्या शरीरावर दिसत होत्या. त्या खुणांवरून ती प्रेमाने हात फिरवते आणि पुन्हा लाजते. तोच मानव तिला बाहेरून आवाज देत असतो. ती किंचित दरवाजा ओपन करते आणि हात बाहेर काढते. आधी मानव तिच्या हातांवर किस करतो आणि तिचे कपडे तिला देतो. ती पटकन तिचे कपडे घेते आणि दरवाजा बंद करून त्याला टेकते आणि लाजतच कपड्यांना मिठी मारते. पटकन तिचं आवरते आणि बाहेर येते. मानवने त्याचं आवरून तो बाहेर जायच्या तयारीत असतो. म्हणजे तो थांबला असता पण त्याला माहिती होते तो समोर असताना त्याचे लाजाळूचे झाड किती लाजेल म्हणून. तो तिच्या जवळ येतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. प्रीती, मी खाली आहे, तू तुझं आवरून ये खाली. ती पण लाजून खाली पाहत हो म्हणते आणि मानव स्माईल करत बाहेर निघून जातो. तो जाताच प्रीती काहीतरी विचार करते. काय विचार केला असेल प्रीतीने बघूया पुढील भागात. आणि आजचा रोमॅन्टिक भाग तुम्हाला आवडला की नाही कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.